साई बाबा की, साई बाबा की.
भिवंडी तालुक्यातील कुशिवली गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आओ साई पदयात्रा मंडळ कुशिवली आयोजित श्री क्षेत्र कुशिवली ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळा अनेक भावी भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदाने, उत्साहाने वाजत गाजत पायी पालखी सोहळा शिर्डीसाठी रवाना. यावेळी विशेष म्हणजे या पालखी सोहळ्याचे 13वे वर्ष असून अध्यक्ष प्रमोद मांजे, कार्याध्यक्ष प्रल्हाद पाटील, सचिव स्वप्नील मांजे, खजिनदार सुनील शेलार, पालखीचे सजावट करणारे नरेश पाटील, विठ्ठल मांजे, बंधू पाटील, राजेश पाटील समवेत गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ महिला, पुरुष तसेच गावातील युवा तरुण तरुणी या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने आवर्जून सहभागी झाले होते. त्यासोबतच या पालखी सोहळ्यासाठी विशेष सहकार्य करणारे सन्माननीय भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार शांताराम मोरे, माजी सरपंच वडपे अनंता बंधू पाटील, जिल्हा परिषद सदस्य ठाणे दयानंद पाटील, राजेश सावंत, कोंडलेगावचे लेखापरीक्षक नारायण बाळू पाटील व ज्यांनी ज्यांनी या पालखी सोहळ्यासाठी सहकार्य केले त्या सर्व सहकाऱ्यांचे आओसाई पदयात्रा मंडळ कुशिवलीच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया आओसाई पदयात्रा मंडळ कुशिवली आयोजित श्री क्षेत्र कुशिवली ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळा.
साई बाबा की, साई बाबा की. साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साई बाबा की.
कुशिवली या साईबाबाची पालखी सोहळा आजपासून सुरुवात होते साळाबाद पद्धतीनं. आत्ताची सर्व ही कंपनीसुद्धा त्यामध्ये सहभागी होते. सर्वांच्या सहकार्यानं आणि आपण सर्व साई भक्तांनीसुद्धा सहकार्य करून एकमेकांना सहाय्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांना साईबाबाचरणी प्रार्थना करतो की आपला प्रवास सुखाचा आणि सुखसमृद्धीचा जावो, हीच सर्व साई भक्तांना नम्रतेची विनंती. जय हिंद.
साई पदयात्रा मंडळ कुशिवली पालखी सोहळ्याचे आज 13वे वर्ष सुरू आहे. आवो साई पदयात्रा मंडळ 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत हा प्रवास असतो.
काय सोयी सुविधा आहेत भावी भक्तांसाठी?
सुविधा सांगायचं झालं तर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे, अशी व्यवस्था.
म्हणजे या पालखी सोहळ्यासाठी कोणी कोणी सहकार्य केलेलं आहे, त्या सर्व सहकार्यांचे आपण आभार कशा प्रकारे व्यक्त करणार?
या पंचक्रोशीतले संपूर्ण जे अन्नदाते आहेत ते आम्हाला दरवर्षीप्रमाणे मदत करत असतात. सन्माननीय आमचे आमदार शांताराम मोरे साहेब, तसेच दयानंद पाटील साहेब, गुरुनाथ जाधव साहेब आणि इतर आपले मान्यवर ही नेहमीच आपल्याला मदत करत असतात. साईचरणी प्रार्थना केली आहे का हे नवीन वर्ष सुखाचे आणि समृद्धीचे जावो, ही साईचरणी प्रार्थना केलेली आहे.
मी एवढंच सांगेन का जसं आपण दसरा आणि दीपावली सण साजरा करतो, तसंच 1 जानेवारी म्हटलं म्हणजे कुशिवली गावात दसरा आणि दीपावली उत्सव जसा साजरा होतो तसंच पालखी सोहळाचा उत्सव साजरा करतो आपण. खूप महिलांचा सहभाग, तरुण मंडळी आणि साई भक्त खूप मोठा सहभाग लागतो. कमीत कमी 500-600 पदयात्री या सोहळ्यासाठी सहभाग घेतात. भरपूर मोठ्या संख्येनं यावर्षी पदयात्री सहभागी झालेले आहेत. कुशिवली गावातील हा सोहळा जो येतोय, जो कोणी पदयात्री येतोय तो अनुभवतोय आणि आपल्या सहकाऱ्यांना, साई भक्तांना सांगतोय की खूपच सुंदर असा सोहळा. आपल्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, जेवणाची उत्तम सोय आहे, राहण्याची उत्तम सोय आहे, पाण्याची उत्तम बिसलरी बॉटल सर्व असं सर्व व्यवस्थित असा मंडळाने सोयीसुविधा उपलब्ध केलेले आहेत. त्याच्यामुळं खूप मोठा सहभाग आणि उत्साह असतो आहे या पालखी सोहळ्यात. मी सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. तसेच या पालखी सोहळ्यासाठी आलेले साई भक्तांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय. आणि आम्हाला गेली निरंतर 13 वर्ष या पंचक्रोशीतील साई भक्तांनी आम्हाला सहकार्य दिलेले, त्यांचंसुद्धा मी आओ साई पदयात्रा मंडळाकडून आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष प्रमोदजी मांजे साहेब यांच्याकडून खूप खूप आभार मानतो. तुमचं सहकार्य आणि प्रेम आम्हाला असेच लाभत राहू ही साईचरणी प्रार्थना करतो.
आओ साई पदयात्रा मंडळ कुशिवली आयोजित भव्य दिव्य असा हा पालखी सोहळा. या सोहळ्यामध्ये सर्व गाव, सर्व आमचे साई भक्त सगळे एकत्र होऊन एवढा आनंदित आनंद हा उत्सव साजरा होतो आमचा साई पालखीचा. आणि सगळे आनंदी वातावरणात आजच्या दिवशी इथून निघून शिर्डीकडे रवाना होतात.
किती दिवसाचा प्रवास आहे आपला?
हा प्रवास आमचा 6वा दिवसाचा प्रवास आहे. 6 दिवसाचा. 7व्या दिवशी सकाळी 8 वाजता साई मंदिरात दर्शन होतो.
या पालखी सोहळ्याचे जेवढे पण पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, युवा तरुण असतील, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे थोडक्यात?
या पालखी सोहळ्याची जे कमिटी आहे, जे पदाधिकारी आहेत, यांची एवढी मेहनत आहे आणि तसेच आमचे जे साई भक्त आहेत मनोभावी सगळे एवढी सेवा करतात की सांगायला येण्याचं एवढी चांगली सेवा आहे. आणि मंडळाची तर फारच चांगली सेवा आहे. भरपूर योग्य असा नियोजन, कुठल्या गोष्टीची कमतरता नाही, जेवणाची, नाश्त्याची, पाणी वगैरे कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. राहण्याच्या योग्य योग्य ठिकाणी आहेत, सगळ्या पद्धतीने एकदम चांगलं.
महिलांबद्दल काय म्हणणार? सर्वात जास्त इथं महिला दिसून येतात.
हा, सगळ्यात जास्त म्हणजे महिला या कार्यक्रमात उपस्थित होतात. त्यांना असा हा दिवस म्हणजे आमचा 1 जानेवारी दिवस म्हणजे असं सर्वांना असं वाटतंय की जसं आता नरेश बोला, जसं दीपावली दसरा जसा उत्सव साजरा करतो अशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. या सोहळ्यासाठी उपस्थित, पालखी सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व साई भक्त, महिला मंडळ तसेच पंचक्रोशीतले सर्व मान्यवर यांना सर्वांना माझ्यातर्फे सर्व साई भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साई बाबा की जय, साई बाबा की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.
तुला फार वर्ष आहेत, 13 वर्ष झाली. मी या सर्व पालखी साहेब भक्तांना हार्दिक नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं असंच हे कार्य अविरत चालू अशी मी बाबांना प्रार्थना करतो. सर्व साई भक्त कुशिवली गावचे, पालखीनिमित्तच नाही, आमची दसरा पालखी असते कुशिवली गावामध्ये. सर्व साई भक्त, तरुण मंडळी जास्ती उत्साह असतो पालखीमध्ये सोहळ्यामध्ये. महिला मंडळ, पुरुष वर्ग हे सर्वांचा पालखीचं सहकार्य असतं आमच्या दसऱ्या पालखीला. आतासुद्धा गावातील सर्व लहान पोर, लहान मुलं, भगिनी मंडळीसुद्धा उपस्थित असते. तर सर्वांना मी बाबांना विनंती करतो तर सर्वांना शुभाशीर्वाद द्यावेत, ते त्यांचं भरभर होजावं अशी मी बाबांना प्रार्थना करतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईराम साईराम साईराम.
बाबा तुझे भेटीला.